2 महिन्यांच्या तपासानंतर चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा तालुक्यात वनविभागाने उघडकीस आणलेल्या वाघ शिकार टोळी प्रकरणी राजुरा न्यायालयात अखेर वनविभागाने आरोपपत्र दाखल केले आहे. आरोपपत्रात बहेलिया टोळीच्या 29 पैकी 13 आरोपींना अटक केल्याचा खुलासा करण्यात आलाय. वनविभागाने वाघ शिकारीचे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कनेक्शन उघडकीस आणल्याचा दावा केला आहे. वनविभागाच्या पथकाने महाराष्ट्र, मिझोरम, मेघालय, हरियाणा, दिल्ली आदी राज्यातून आरोपींना अटक केली आहे. यासाठी 2 टप्प्यांवर SITची स्थापना करण्यात आली होती. शिकार आणि वाघांच्या अवयवाच्या बेकायदेशीर व्यापाराच्या सर्व पैलूंचा समावेश असलेले विस्तृत आणि व्यापक आरोपपत्र दाखल केल्याचे वनविभागाचे मत आहे. देशातील विविध वन्यजीव व पर्यावरण क्षेत्रातील संस्थांनी या तपासात सहभाग घेतला. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्यरत असलेल्या संघटित गुन्हेगारी सिंडिकेटचा ही शिकारी टोळी भाग असल्याचे स्पष्ट झाले असून हा तपास सुरू असताना पथकाने वाघांचे अवयव व अवशेष जप्त केले. असे असले तरी या संपूर्ण प्रकरणात शिकारी टोळीने कुठून आणि किती वाघांची शिकार केली याबाबत मात्र खुलासा करण्यात आलेला नाही.